नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनल विकास थोरात अँड फॅमिली ब्लॉगमध्ये. कशात तुम्ही? बरे आहात ना? मी सुद्धा बरा आहे. तर मित्रांनो, आज बघा आज काय नाही, आजची एवढी नटली ना म्हणून व्हिडिओ काढायला लागलोय. आता मी आहे ना दा आईला सोडायला गेलो होतो कामामध्ये, तर दादांनी मला तिथं फुलं दिली होती. म्हणजे नर्सरीत तिथं गार्डनमध्ये खूप फुलं आली होती मोगऱ्याची. तर हा का हे कळ्या वगैरे, तर फुलं आली होती. तर दादा म्हणले चिवला गजरा कर. तर आम्ही आता बसून दोघांनी माई लेकरांनी बापलेक बापलेक <laughs> बापलेकाने आम्ही चिवसाठी गजरा केलाय. बघा गजरा कसा आहे, आवडला का? खूप मोठा गजरा झालाय, पूर्ण गजरा मोगऱ्याचा फुलांचा आहे, डबल मोगऱ्याचा आहे. तर चिवसाठी गजरा केला होता, ह्याच्यासाठीच व्हिडिओ केला होता.
बापा
हां, तर हा मित्रांनो, आपलं तुम्ही म्हणत असाल की ह्यांचे व्हिडिओ काय येत नाही, तर मित्रांनो आम्ही गेलो होतो गावाला, आयुषच्या गाव आयुषच्या तिकडं मोडलिमला. आयुषच्या मम्मीचं ऑपरेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही ऑपरेशन त्यांना पाहण्यासाठी गेलो होतो, त्याच्यामुळे आमचे व्हिडिओ येत नव्हते. काय होतंय <laughs> व्हिडिओ येत नव्हते.
माझे लावायला
तर आयुष आणि अनुज हे मामाच्या गावाला गेलेले आहेत उन्हाळ्या सुट्टीला, आणि त्या मम्मीचं ऑपरेशन झाल्यामुळं ते त्यासाठी सुद्धा तिथे ते राहणार आहेत. तर आम्ही तिकडून आत्ताच आलेलो, आत्ता म्हणजे दोन दिवस झाला आलेलो आहोत. तर आरोही, आयुष भैया कुठे?
धावाला
गावाला. आणि अनुज दादा, मामी.
धावाला धावाला
हां, तर मित्रांनो तुम्ही म्हणत असाल की मामी म्हणजे कोण, तर तिची जी मोठी चुलती ना, मोठी काकी, तिला ती मामी म्हणती, तिला काकी म्हणायचं नाही म्हणून मामी म्हणते ती. तर मित्रांनो आम्ही आलेलो आहे. चिवचा गजरा कसा वाटतोय तुम्हाला बघा.
ना
अरे तू शाळेत कधी जाणार आहे?
सुट्टी आहे सुट्टी सुट्टी बिट्टी म्हातारी बुट्टी मॅडम बुट्टी
हां, सुट्टी कसं? आट्टी बट्टी म्हातारी बुट्टी.
नाही अट्टी बट्टी मॅडम बट्टी.
हां हां, कशी बोलते बघा. जयदीप कुठे गेला?
गावाला
गावाला गेला. गावाला नाही, हां तिथं आत्याच्या इथं बसलाय पलीकडं.
गावाला नाही दीदींच्यात आहे. इथे तर बघा, इथे काय झालंय
काय झाले?
काय झालंय?
हां, इथं ओट ओट उरल्यात बुन कशा काय काय झाले काय माहिती.
दुखणं तरी जाणार
दवाखान्यात दवाखान्यात जाय, एवढ्यासाठी दवाखान्यात नाही जायचं बाळा. गजरा छान आहे ना, बघ वास येते का? हा मस्त वास येते फुलं.
माझ्या केसच वास देत होत आहे, केस छान दिसते वास देत होत आहे.
हा किती छान दिसते बघ गजरा, बघ बघ किती छान दिसते बघ. मित्रांनो चिवचा माझ्या गजरा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चिव गजरा आवडला तर चुमन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा,
आणि माझा गजरा आवडला तर लाईक करा.
माझा जर आवडला तर लाईक करा.
Bye bye.
Bye bye.